धिक्कार असो, धिक्कार असो,
खासदार सोनवणेचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
खासदार सोनवणेचा धिक्कार असो.
पत्रकार एकजुटीचा पत्रकार एकजुटीचा.
विजय असो. विजय असो.
सर्व पत्रकार बांधव, आपल्याला या ठिकाणी सूचित करण्यात येते की आपल्या जिल्ह्याचे खासदार यांनी मागील दोन दिवसापूर्वी बीड येथे झालेल्या एका कार्यक्रमामध्ये एका वृत्ताची दखल घेत आणि त्याच्यावर कॉमेंट करीत असताना त्यांनी पत्रकारांच्या कुटुंबियांना आणि त्याच्या मुलाबाळांना टार्गेट करून त्यांना डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून या अशा खासदाराविषयी सर्व या राज्यामध्ये त्यांचा निषेध व्यक्त होत आहे आणि म्हणून तो निषेध व्यक्त करण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. अशा प्रकारचं बदनामीकारक वक्तव्य करणं हे कायद्याला धरून नाही आणि संसदेमध्ये काम करणाऱ्या खासदार महोदयांना जर त्यांना तसं काही त्यांची वाटत असेल, बदनामी केली असेल तर त्यांना सनदशीर मार्ग असताना किंवा इतर काही मार्ग असताना त्यांना न्यायालयीन मार्ग सुद्धा असताना त्यांनी अशा प्रकारचं सार्वजनिक ठिकाणी वक्तव्य करणं हे सर्वस्वी पत्रकारांना पत्रकारांच्या बाबतीतलं दुर्दैवी घटना आहे. म्हणून त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. या ठिकाणी तहसीलदार साहेब देखील आपलं निवेदन स्वीकारण्यासाठी उपस्थित झालेले आहेत आणि यानंतर मी आजच्या त्याचबरोबर त्यांचे जे कार्यकर्ते आहेत खोडसे, सूरज खोडसे नावाचे, त्यांनी देखील त्यांच्या या कॉमेंट कॉमेंटमध्ये सोशल मीडिया सोशल मीडियावर फेसबुकवर त्यांनी पत्रकाराचा उल्लेख केलेला उल्लेख केलेला आहे आणि तो बदनामीकारक उल्लेख केलेला आहे, त्यांच्यावर देखील कारवाई करावी अशी आमच्या सर्व पत्रकारांची मागणी आहे. आणि यानंतर मी रामदासजी तपसे सरांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या निमित्ताने या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
बीडचे खासदार यांनी एका कार्यक्रमामध्ये पत्रकारांच्या बाबतीत जे जाहीर वक्तव्य केलेलं आहे ते निषेधार्ह आहे. पत्रकारांच्या बाबतीत जे खेदजनक वक्तव्य आहे त्याचा निषेध पूर्ण महाराष्ट्रातून होत आहे. त्यांनी काल दिलगिरी व्यक्त केलेली आहे, मात्र त्यावरती पत्रकार समाधानी नाही. त्यांनी प्रत्यक्ष दिलगिरी व्यक्त करावी, प्रत्यक्ष माफी मागावी अशी सर्वांची इच्छा आहे.
संसदेत एका जे खासदार लोकप्रतिनिधीमधून निवडून गेल्यानंतर या चौथ्या आधारस्तंभाला कोणत्या भाषेमध्ये बोलतायत आपण सर्वजणांनी अगदी खुल्या मंचावरून ऐकलेलं आहे आणि पत्रकारांच्या यामुळे भावना दुखवतायत. पत्रकारांच्या कुटुंबियावरती अनैतिकपणे बोलणं हे कुठल्याही घटनेला धरून नाही, तरी आम्ही सर्व केज पत्रकार संघाच्या वतीने सगळे पत्रकार बंधू आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि त्यांनी जो खुलासा केलेला आहे तो खुलासा पत्रकारांसाठी समाधानकारक नाही. तर त्यांनी तो खुलासा सुद्धा ज्या पत्रकारांवरती त्यांनी ते बोलले त्या पत्रकारांच्या पत्रकार परिषदेमध्ये करावा अशी आमची तहसीलदारांकडे लेखी निवेदनाद्वारे मागणी आहे.
केज तालुक्यातील सगळे तालुक पत्रकार एकत्रित येऊन आज आम्ही त्या पत्रकार आज पत्रकार संघाच्या वतीने त्यांचा आम्ही निषेध व्यक्त करू, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी आणि त्यांनी माफी मागावी अशी आमची जाहीर मागणी तहसीलदार यांच्याकडे करत आहोत. धिक्कार असो, धिक्कार असो,
खासदार सोनवणेचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
खासदार सोनवणेचा धिक्कार असो.
पत्रकार एकजुटीचा पत्रकार एकजुटीचा.
विजय असो. विजय असो.
फोटो पण घ्या आपल्या पाठवून. साहेब, आपण तात्काळ याच्यावरती दखल घेऊन जे सोशल मीडियावर लिहित आहे त्या संदर्भामध्ये कारवाई आदेश द्यावे.
साधा एक फोटो घ्या. थांबा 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 एक मिनिट.
एकच मिनिट.
थांबा या पुढे या.
त्यांना शेवटी मला बाजूलाच लावायचं होतं.
धिक्कार असो, धिक्कार असो,
खासदार सोनवणेचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
खासदार सोनवणेचा धिक्कार असो.
पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा.
विजय असो. विजय असो. विजय असो.
धिक्कार असो, धिक्कार असो,
खासदार सोनवणेचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
खासदार सोनवणेचा धिक्कार असो.
पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा.
विजय असो. विजय असो.
जाधव, जाधव.
संतोषराव बोला की काय? संतोषराव दाखवत ना आवाज द्या मोठ्याने.
हो, बाप बापू कुठे गेले?
गौतम बापू, गौतम बापू.